आणि आता बातमी आहे Eknath Khadse यांच्या संदर्भात. Eknath Khadse भाजपात जाणार असल्याच्या चर्चा रंगू लागल्या होत्या, त्यावर आता त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. भाजपात जाणार ही केवळ अफवा आहे, खासगी कारणासाठी दिल्लीला गेलो, तसं काही असेल तर माहिती देईनच असं म्हणत एकनाथ खडसेंनी भाजपा प्रवेश चर्चांवर पुन्हा पडदा टाकलाय.
ह्या सर्व बातम्यांमध्ये फारसं काही तथ्य नाही.
बूम खाली करा, खाली चेहरा.
म्हणजे असा काही निर्णय जर व्हायचा असेल तर तो असं एका क्षणात एका दिवसामध्ये होण्यासारखा नसतो. त्यासाठी कार्यकर्त्यांना, सहकाऱ्यांना विश्वासात घेऊनच अशा स्वरूपाचे निर्णय होतात. महत्त्वाचा निर्णय आहे आणि ज्या पक्षाने आपल्याला आजपर्यंत मदत केलेली आहे, जर असा काही विषय असेल तर त्या पक्षालाही विश्वासात घेण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. आणि कुठलीही प्रक्रिया मी अजून तरी केलेली नाही, त्यामुळे तूर्त तरी या सर्व प्रश्नांना विराम द्यावा असं मला वाटतं. मी दिल्लीमध्ये तेवढ्यासाठी गेलो नव्हतो. दिल्लीमध्ये मी माझ्या सुप्रीम कोर्टामध्ये एक तारीख आहे त्यासाठी गेलो. पुढची तारीख मला त्यांनी पंचवीस एप्रिल दिली काल, मी त्यासाठी गेलो होतो. पण दिल्लीमध्ये गेलो म्हणजे अनेकांशी भेटीगाठी होतात, चर्चा होतात, हे नियमितच असतं. पण काल तेवढ्या काही होऊ शकलेल्या नव्हत्या.